मंडळी, दिल्लीच्या रस्त्यावर पहिल्यांदा देशातले विरोधी पक्ष एकजुटीनं दिसले. मुद्दा तोच होता, निवडणुकीमधली मतचोरी. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेच्या नंतर जवळपास मरणासन्न झालेल्या इंडिया आघाडीत प्राण फुंकण्याचं काम या मुद्द्यानं केलं. केवळ पत्रकारांच्या पुढे नाही तर रस्त्यावरच्या लढाईचं विरोधकांनी आज रणशिंग फुंकलंय. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या निवडणूक आयोगाच्या विरोधात, खरं तर ज्या बलाढ्य देशाच्या भारताच्या निवडणूक आयोगाचं जगासाठी कायम एक आश्चर्य राहिलं. पारदर्शक निवडणूक ही ज्या देशाच्या लोकशाहीचं सामर्थ्य आणि सौंदर्य मानलं गेलं, ज्या भारताच्या लोकशाहीचा आणि निवडणूक आयोगाचा जगभरात डंका पिटला गेला, तोच निवडणूक आयोग आज प्रश्नांच्या घेऱ्यात उभा आहे. राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन काही मूलभूत सवाल उपस्थित केले. ते निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर आणि निष्पक्षतेवर ओरखडे होते. मतदार याद्यांमधले घोळ असोत, बनावट मतदार असोत, डिजिटल मतदार यादी न देणं असो, सीसीटीव्ही फुटेज नष्ट करणं आणि निवडणूक आयोगाचं सत्ताधाऱ्यांसोबत संगनमत असणं, या सगळ्या मुद्द्यावरून त्यांनी राजकीय बॉम्ब टाकला, प्रश्नांची सरबत्ती केली. त्याची कंपनं देशभरात उमटत आहेत. तोच मुद्दा घेऊन विरोधी इंडिया आघाडीचे खासदार आज दिल्लीच्या रस्त्यावर उतरले. किती? 300. त्यांनी निवडणूक आयोगाच्या दिशेने आपला मोर्चा वळवला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. निवडणूक आयोगावर प्रश्नांची सरबत्ती झाली, पण निवडणूक आयोगाकडून अजून समाधानकारक उत्तर देण्यात आलेलं नाहीये. निवडणूक आयोग शपथपत्रावर लिहून द्या या भूमिकेवर ठाम आहे. राहुल गांधींनी फैसला आता जनतेच्या न्यायालयात होईल असं म्हणत देशातल्या सामान्य माणसाच्या मनात प्रश्नांचं काहूर उठवलंय. तो दूर करणं कुणाची जबाबदारी आहे? निवडणूक आयोगाची ना? मग निवडणूक आयोग कुठे आहे? सत्ताधारी म्हणतायत राहुल गांधी देशाच्या संस्थांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून अराजकाला जन्म देत आहेत. पण निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टात जेव्हा सांगतं बिहारमध्ये जे 65 लाख लोकांची नावं वगळली गेली ते लोक कोण आहेत, त्यांची नावं का वगळली गेली हे आम्ही सांगणार नाही, याचा अर्थ काय? विचारलेल्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तर का दिलं जात नाहीये? निवडणूक आयोग आपल्या जबाबदारीतून पळ काढतोय का? हाच आहे आजचा बडे मुद्देचा चर्चेचा विषय. पण बघूया किती प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं देशातल्या जनतेला हवी आहेत, केवळ विरोधकांना.